या वर्षाचा शेवट किती छान झालाय ना, तुम्हाला पुढे सांगतेच मी, पण त्याआधी घरातली काही छोटी मोठी कामं आवरून घ्यायची होती. आज जरी एकतीस डिसेंबर असला ना, तरी पियाचा बर्थडे, आमच्या ट्रिपचा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करायचा बाकी आहे आणि लवकरच तो तुमच्यासोबत शेअर करेल मी. सकाळी उठून अंघोळ झाल्यानंतर पियाला पुन्हा झोपायचं होतं आणि ही सगळी नाटकं फक्त ट्युशनला जायचं नाही म्हणून चालले होते आमचे. दुपारी मस्त असं घरचं साधं सुद्धा जेवण केलं आणि त्यानंतर आमचा अचानक बेत बनला, तो म्हणजे मूव्ही पाहण्याचा आणि त्यासाठीच मी इथे तयार होते. आयब्रो पेन्सिल पेक्षा आयब्रो पॅलेट मला जास्त यूज करायला सोपी वाटते. तुम्हाला हवी असेल ना तर मला कमेंट करा. त्यानंतर मस्त अशी पियाची पण तयारी केली आणि आम्ही टू व्हीलरनेच निघालो, कारण पुण्यात एवढी ट्रॅफिक असते ना, वेळेवर आपण कधी पोहोचतच नाही. त्यातल्या त्यात आम्ही आयत्या वेळेवर प्लॅन बनवला होता, म्हणजे मग फोर व्हीलरने जाणं म्हणजे मग अजून लेट झालो असतो. चला, वेळेवर आम्ही इथे पोहोचलेलो आहोत आणि असा मूव्ही पाहतोय जो पियालाही बघायला मज्जा येईल. मूव्ही पाहून झाल्यानंतर म्हटलं थोडी पेटपूजा पण करूयात, म्हणून मस्त अशी दोन वेगवेगळ्या प्रकारची चाट मागवलेली होती. आता मॉलमध्ये आलोय तर थोडीफार भटकंती तर झालीच पाहिजे. मग आपल्याला काही घ्यायचं असो किंवा नसो, दोन चार दुकानं तर फिरणं होतातच. पण पियाचं मात्र चाललं होतं की मला गेम झोन मध्ये जायचंय. तिथे तिकीट न घेता पियाला अर्धा तास खेळवलं आम्ही, कारण तिकीट घेऊन ती न खेळता आम्हीच जास्त खेळत असतो. त्यानंतर आम्ही इथे मार्केट नाईन्टी नाईन ला आलो होतो. छान छान शोपीस होते, फक्त बघितले, घेतलं मात्र काहीच नाही नेहमीप्रमाणे. एवढं फिरून झाल्यानंतर घरी जाऊन स्वयंपाक बनवणं इम्पॉसिबल आहे, म्हणून मस्त रस्त्यातच जेवणाचा बेत बनवला आणि मस्त अशी थाळी मागवलेली होती. चला आता आम्ही हे जेवण करतो, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.